नमस्कार. तर आज आपण एका अगदी छोट्या पण जबरदस्त शक्तिशाली डिव्हाइसचं रहस्य उलगडणार आहोत आणि ते म्हणजे बायपोलर ट्रान्झिस्टर. म्हणजे नक्की असं काय घडतं याच्या आत की ते करंटला इतक्या मोठ्या प्रमाणात वाढवतं? आणि हो, बरोबर, हाच तो प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपल्याला शोधायचं आहे. तुम्ही फक्त विचार करा, सेमीकंडक्टरच्या तीन थरांची ही रचना अगदी एखाद्या सँडविचसारखी ही करंटला अँप्लिफाय कशी करू शकते? म्हणजे त्याला वाढवते तरी कशी? चला, जरा खोलात जाऊन बघूया.
आता बघा, ट्रान्झिस्टरला आपलं जादुई काम करण्यासाठी ना काही खास इलेक्ट्रिकल नियम पाळावे लागतात. सगळा खेळ हा व्होल्टेजच्या अगदी अचूक नियंत्रणाचा आहे. मग काय आहेत हे नियम? चला बघूया.
ओके, तर ह्या महत्वाच्या सेटअपला म्हणतात बायस्ड नॉर्मल मोड किंवा त्याला फॉरवर्ड ॲक्टिव्ह रिजन असंही म्हणतात. आणि हीच हीच ती खास स्थिती आहे जी ट्रान्झिस्टरला एक जबरदस्त ॲम्प्लिफायर बनवते. आता हे दोन प्रकारचे बायसिंग नेमकं आहे तरी काय, हे आपण समजून घेऊया. हे दोन सुवर्ण नियम आहेत. अगदी सोपं आहे. पहिला फॉरवर्ड बायस. हा काय करतो, तर एमिटर बेस जंक्शनवरचा ऊर्जेचा अडथळा कमी करतो, जणू काही एक दरवाजाच उघडतो. आणि दुसरा रिव्हर्स बायस. हा कलेक्टर बेस जंक्शनवरचा अडथळा खूप वाढवतो, म्हणजे अक्षरशः एक उंच भिंत उभी करतो. आणि बस, हेच दोन नियम आहेत ॲम्प्लिफिकेशनचा मूळ पाया.
ठीक आहे, मग आता एका एन पी एन ट्रान्झिस्टरमधल्या इलेक्ट्रॉनच्या प्रवासाची गोष्ट ऐकूया. या प्रवासाचा पहिला टप्पा, त्याची सुरुवात होते एमिटरमधून, जिथून इलेक्ट्रॉनचं प्रक्षेपण होतं.
इथे एक गंमत आहे. जेव्हा आपण एमिटर बेस जंक्शनला फॉरवर्ड बायस करतो ना, तेव्हा एमिटरमधल्या एनर्जी लेव्हल्स अक्षरशः वरच्या दिशेने ढकलल्या जातात आणि याचा परिणाम, बेसमध्ये जाण्यासाठी जो ऊर्जेचा डोंगर होता तो आता एक छोटी टेकडी बनून जातो. म्हणजे अडथळा खूपच कमी होतो.
आणि हा अडथळा कमी झाल्यामुळे काय होतं? एमिटरमधून इलेक्ट्रॉन्सचा जणू एक पूरच बेसच्या दिशेने वाहू लागतो. आता लक्षात घ्या, एमिटरमध्ये हे इलेक्ट्रॉन्स मेजॉरिटी म्हणजे बहुसंख्य होते, पण जसे ते बेसमध्ये प्रवेश करतात ते तिथे मायनॉरिटी म्हणजे अल्पसंख्य बनून जातात.
चला, आता सुरू होतोय इलेक्ट्रॉनच्या प्रवासातला दुसरा आणि कदाचित सगळ्यात अवघड टप्पा. बेस ओलांडणं ही त्यांच्यासाठी एक मोठी अग्निपरीक्षाच असते.
तर हे यशस्वी कसं होतं? याचं कारण म्हणजे बेसचा थर मुद्दाम खूपच पातळ ठेवलेला असतो. त्यामुळे डिफ्युजनमुळे इलेक्ट्रॉन्स तो वेगाने पार करतात. हो, या प्रवासात अगदी थोडेसे, म्हणजे समजा दोन टक्के इलेक्ट्रॉन्स तिथल्या होल्ससोबत एकत्र येऊन नाहीसे होतात आणि यामुळेच तो छोटासा बेस करंट तयार होतो. पण महत्वाची गोष्ट काय, तर नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त इलेक्ट्रॉन्स ही शर्यत जिंकतात.
आणि मग येतो प्रवासाचा शेवटचा टप्पा. हे शूर इलेक्ट्रॉन्स कलेक्टरच्या दारापर्यंत पोचतात, जिथे त्यांच्या या धाडसी प्रवासाचा खरा मोबदला त्यांना मिळणार असतो.
आता बघा, कलेक्टर बेस जंक्शन हे रिव्हर्स बायस्ड आहे. त्यामुळे तिथे एक प्रचंड पोटेन्शियल वेल तयार झालेली असते, म्हणजे ऊर्जेची एक खोल दरीच समजा. बेस ओलांडून आलेले बिचारे इलेक्ट्रॉन्स जसे या दरीच्या काठावर येतात, त्यांना आत खेचलं जातं.
तिथल्या शक्तिशाली इलेक्ट्रिक फील्डमुळे हे इलेक्ट्रॉन्स प्रचंड वेगाने कलेक्टरमध्ये ओढले जातात आणि याच इलेक्ट्रॉन्सच्या जोरदार प्रवाहामुळे तयार होतो तो मोठा कलेक्टर करंट.
आणि इथे इथेच आपल्याला त्या अँप्लिफिकेशनचं रहस्य सापडतं. तो जो अगदी छोटासा बेस करंट होता ना, तो आता एका कित्येक पटीने मोठ्या असलेल्या कलेक्टर करंटला कंट्रोल करतोय. आणि हेच हेच तर आहे अँप्लिफिकेशन, एका लहानशा करंटने एका मोठ्या करंटला नियंत्रित करणं.
आता आपण एन पी एनमध्ये जे काही पाहिलं त्याचीच अगदी आरशातली प्रतिमा म्हणजे पी एन पी ट्रान्झिस्टर. नियम तेच, तत्व तीच, फक्त खेळाडू बदलले आहेत.
तर एन पी एन आणि पी एन पीमध्ये मुख्य फरक काय आहे? एन पी एनमध्ये निगेटिव्ह चार्ज असलेले इलेक्ट्रॉन्स धावत होते, बरोबर? तर पी एन पीमध्ये पॉझिटिव्ह चार्ज असलेले होल्स हा करंट वाहून नेण्याचं काम करतात.
जरा ही तुलना बघा. एन पी एनमध्ये काय होतं? एमिटरमधून इलेक्ट्रॉन्स बेसमध्ये जातात, सोपं आहे. पण पी एन पीमध्ये एमिटरमधून होल्स बेसमध्ये जातात आणि कलेक्टर जंक्शनवरच्या फील्डमुळे ते एनर्जी बँड डायग्रॅमवर अक्षरशः वर तरंगल्यासारखे कलेक्टरमध्ये पोचतात. म्हणजे प्रक्रिया तीच, पण दिशा अगदी उलटी.
ह्या सगळ्या प्रवाहामागे फिजिक्सचा एक मूलभूत नियम आहे. जेव्हा आपण बायस व्होल्टेज लावतो, तेव्हा आपण त्या डिव्हाइसला त्याच्या नैसर्गिक संतुलनाच्या अवस्थेतून, म्हणजे इक्विलिब्रियममधून बाहेर ढकलतो.
या असंतुलित अवस्थेला समजून घेण्यासाठी एक संकल्पना आहे, क्वासी फर्मी लेव्हल्स. असं समजा की शांत स्थितीत, म्हणजे जेव्हा बायस नाहीये, तेव्हा ऊर्जेची एकच पातळी असते. पण बायस लावताच ही पातळी फुटते आणि इलेक्ट्रॉन्स आणि होल्ससाठी दोन वेगळ्या पातळ्या तयार होतात. आणि या दोन पातळ्यांमधलं अंतर जेवढं जास्त असेल, तेवढाच तो ट्रान्झिस्टर जास्त ॲक्टिव्ह असतो.
आणि हे वाक्य, हे या सगळ्या गोष्टीचं सार आहे. बायपोलर ट्रान्झिस्टरचं संपूर्ण काम एकाच तत्वावर चालतं, ते म्हणजे मायनॉरिटी कॅरियर्सना बेसमध्ये पाठवून एका मोठ्या करंटला कंट्रोल करणं. बस, एवढंच.
विचार करा, याच एका साध्या फिजिक्सच्या नियमाने आपल्या संपूर्ण डिजिटल जगाचा पाया रचला. आज आपण जे काही वापरतो ते सगळं त्या लहानशा डिव्हाइसमधल्या इलेक्ट्रॉनच्या प्रवासामुळे शक्य झालंय. मग आता प्रश्न हा आहे की यानंतरचं असं कोणतं मोठं तत्व असेल जे आपल्या भविष्याला असाच आकार देईल?